श्रीमद भगवद्गीता. जगद्गुरु श्रीकृष्णाला साष्टांग नमस्कार. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. या श्लोकावरील ज्ञानेश्वरीतील ओव्या. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. योगेश्वर भगवान की जय. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अथाष्टादशोऽध्यायः. संजय उवाच. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे मोक्षसंन्यास योगो नामाष्टादशोऽध्यायः. गोपाल कृष्ण भगवान की जय. यया बोला संजय म्हणे, जी ये रे रांचे मी नेने, परी आयुष्य तेथे जिने ते पुढे की गा. चंद्रू तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असणे की जे. रावो तेथे कटक, सौजन्य तेथे सोयरिक, वन्नी तेथे दयाहक सामर्थ्य की जी. दया तेथे धर्मू, धर्मू तेथे सुखागमू, सुखी पुरुषोत्तम असे जैसा. वसंतू तेथे वने, वन तेथे सुमने, सुमने पालिंगने सारंगाची. गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शिनी समाधान आथी जैसे. भाग्य तेथे विलासू, सुख तेथे उल्लासू, हे असो तेथ प्रकाशू सूर्य जेथे. तैसे सकल पुरुषार्थ जेने का स्वामी समर्थ, तो श्रीकृष्ण राव जेथ तेथ लक्ष्मी. आणि आपुले कांतेसी ते जगदंबा दयापाशी, आणि मादिकी काय दासी नवती तया ते. कृष्ण विजय स्वरूप निजांगे, तो राहिला असे जेने भागे, तै जयो लाग वेगे तेथेच आहे. विजयो नामे अर्जुन विख्यातू, विजय स्वरूप श्रीकृष्ण नाथू, श्रेयशी विजय निश्चित तेथेच असे. तयाच्या देशीच्या झाडी कल्पतरू ते होडी, न जिनावे का एवढी माय बापे असता. ते पाषाणे आगवे, चिंतारत्ने का नोहावे, ते पदी का न यावे सुवर्णत्व. तयाच्या गावीच्या झाड नदी अमृते वहाविया नवल काई राया विचारी पा. तयाचे बिसाट शब्द सुखे म्हणो येती वेद सदैव सच्चिदानंद का न व्हावे ते. पै स्वर्गापस्वर्गी दोन्ही ते पदे जिया अधीने तो श्रीकृष्ण बाप जननी कमळा जया. म्हणून जिया बाळी उभा तो लक्ष्मीचा वल्लभा तेथ सर्व सिद्धी स्वयंभा एरी मीने. समुद्राचा मेघू उपयोगे तयाहू चांग तैसा पार्थी आजी लागू आहे तये. कनकत्व दीक्षा गुरु लोहा परिसु होय किरू परिजगा पोसिता व्यवहारू तेची जाणे. एथ गुरुत्वा येतसे उणे ऐसे झणे कोणी म्हणे वन्नी प्रकाश दीपपणे प्रकाशी आपुला. तैसा देवाची या शक्ती पार्थु देवासीची बहुती परिमाने ये स्तुती गौरव असे. आणि पुत्रे बी सर्व गुणी जिनावा हे बापा शरानी तरी ते शारंग पाणी फळाली. किंबहुना ऐसा नृपा पार्थ झालासे कृष्ण कृपा तो जयाकडे साक्षेपा रीती आहे. तो तोची गा विजयाशी ठावो एथ तुझ कोण संदेहो एथ न तरी वावो विजयोची होय. जेथ श्री तेथे श्रीमंतू जेथ पंडूचा सुतू तेथ विजय समस्तू अभ्युदय तेथ. जरी व्यासाचे निसाचे धीरे मन तुमचे तरी या बोलाचे ध्रुवची माना. जेथ तो श्रीवल्लभू जेथ भक्त कदंबू तेथ सुख आणि लाभू मंगळाचा. या बोला आन होय तरी व्या व्यासाचा अंकू न वाय ऐसे गाजूनी बाही उभिली तेने. एवं भारताचा आवाका आणोनी श्लोका एका संजय कुरुनायका दिदला हाती. जैसा नेनो केवडा वन्नी परी गुणाग्नी ठेवणी आणि जे सूर्याची हानी निस्तरावया. तैसे शब्द ब्रह्म अनंत झाले सव्वा लक्ष भारत भारताचे सात शते सर्वस्व गीता. तयाही साता शतांचा इत उत्तरी हा तयाही साता शतांचा इत्यर्थु श्लोक हा शेषीचा. व्यास शिंज व्यास शिष्य संजयाचा पूर्णोद्गारुजा. येणे एकेची श्लोके राहे जेणे असके अविद्या जाताची निके जिंकले होय. ऐसे श्लोक शते सात गीतेची पदे अंगे वाहत पदे म्हणो का परमामृत गीता काशीचे. आत्मराजाचे या सभे गीते ओढवले खांबे मज श्लोक प्रतिभे ऐसे येत. की गीता आहे सप्तशती मंत्र प्रतिपाद्य भगवती मोह महिषा मुक्ती आनंदली असे. येन म्हणून मने काये वाचा जो सेवक होईल येचा तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी. अविद्या तिमिर रोखे श्लोक सूर्याते पैजा जिंके ऐसे प्रकाशले गीता मिशे राये श्रीकृष्णे.
श्लोकाक्षर द्राक्षलता मांडव झाली आहे गीता, संसार पथ शांता विसंवावया. की सभाग्य संती भ्ररी केले ते श्लोक कल्हारी, जे श्रीकृष्णाखे सरोवरी सासीन ले. की श्लोक नव्हती आन गमे गीतेचे महिमान, वाखाणीचे बंदी जन उदंड जैसे. की श्लोकाची आवारा सात शते करुणी सुंदरा, सर्वागम गीता पुरा वसो आले. की आत्मराजाचे सभे गीते ओढवले खांबे, मज श्लोक प्रतिभे ऐसे ये. की निजकांता आत्मया आवडी गीता मिळावया, श्लोक नव्हती बाह्या पसरू काजो. की गीता कमळीचे भृंग, की गीता सागर तरंग, ही हरीचे हे तुरंग गीता रथीचे. की श्लोक सर्व तीर्थ संघातू आला गीते गंगे आतू, जे अर्जुन नरसिंहस्तू झाला म्हणून. की नोहे हे श्लोक श्रेणी अचिंत चित्त चिंतामणी, निर्विकल्पा लावणी कल्पतरूचे. ऐसिया शती सात श्लोका परी आगळा एक एका, आता कोण वेगैका वाना वापा. तानी आणि पारठी या कामधेनूचे दिठी, सुनी जैसिया गोठी किजती काना. दीपा आगिलू मागुलू सूर्य धाकुटा वडिलू, अमृत सिंधू खोलू उथळू कायसा. तैसे पहिले सरते श्लोक न म्हणावे गीते, जुनी नवी पारी जाते आती काही. आणि श्लोका पाडू नाही हे कीर समर्थू काही, जेथ वाच्य वाचकी भागून धरी. जे ये शास्त्री ऐकू श्रीकृष्णाचे वाच्य वाचकू, हे प्रसिद्ध झाले भलताही. येथे शास्त्र येथे अर्थे तेची पाठे, जोडे एवढे धटे, वाच्य वाचकी एकवटे साधिते शास्त्र. म्हणून मज काही आता समर्थनी विषय नाही, गीता जाना हे वाङ्मय श्रीमूर्ती प्रभूचे. शास्त्र वाचे अर्थ फळे मग आपण मावळे, तैसे नव्हे हे सगळे परब्रह्मचे. कैसा विश्वाच्या कृपा करुणी महानंद सोपा, अर्जुन व्याचे रूपा अनिला देवे. चकोराचे ने निमित्ते तिन्ही भुवने संतप्ते, निवडली कळावंते चंद्रे जेवे. का गौतमाचे निमिषे कळी काळ जोरी तो देशे, पाणी ढाळू गिरीश गिरीशे गंगेचा केला. तैसे गीतेचे हे दुभते वत्स करुणी पार्थाते, दुभी नेली जगापुरते श्रीकृष्ण गाय. येथे जीवे जरी नहाल तरी हेची कीर व्हाल, ना तरी पाठ मिशे तिंबाल जीभची जरी. तरी लोह एक अंशे जगटले परिसे, एरीकडे अपैसे सुवर्ण होय. तैसी पाठाची ते वाटी श्लोकपाद लावाना जव ओठी, तव ब्रह्मतेची पुष्टी येईल अंगा. ना येणेसी मुख वाकडे करुणी ठाकाल कानोडे, तरीही कानी घेता पडे तेची लेख. जे हे श्रवणे पाठे अर्थे गीता नेदी मोक्षा आरोते, जैसा <clears throat> समर्थ दाता कोणाते नास्ती न म्हणे.
कृष्ण म्हणून जाणतया सवे गीताची एकही सेवा काय करायला आगवा शास्त्री येरी. कृष्णार्जुनी मोकळी गोठी चावळी जे निराले ती ते श्री व्यासे केली करतळी घेवोये ऐसे. बालका ते ओरसे माय जे जेऊ बैसे तै तया ठाकते तैसे घास करी. का फाटा समीरणा अपैतपणे शहाणा केले जैसे विजना निर्मोनिया. तैसे गीतेचे हे तैसे शब्दे न लभे ते घडून या अनुष्टभे स्त्री शूद्रादी प्रतिभे सामाविले. स्वातीचे नि पानिये जरी न होती मोतीये तरी अंगी सुंदराची का शोभती ते. नादू वाद्या न येता तरी का गोचरू होता फुले न होता झेपता आमोदू केवी. गोडी न होता पक्वान्ने तरी का फावती रसने दर्पणे वि नयने नैनू का दिसे. द्रष्टा श्री गुरुमूर्ती न रिगता दर्शपंथी तरी का युपास्ती आकळत तो. तैसे वस्तू जे असंख्यात तया संख्ये शते सात न होती तरी कोणा एक पाहू शकते. मेघ सिंधूचे पाणी वाहे जग तया तेची पाहे का जे उमपते नोहे ठाकते कोणा. आणि वाचा जे न पवे ते हे श्लोक न होती बरवे तरी कानी मुखे फावे ऐसे का होते. म्हणून व्यासाचा हा थोरू विश्वा झाला उपकारू जे श्रीकृष्ण मुक्ती आकारू ग्रंथाचा केला. आणि तोची हा मी आता श्री व्यासांची पदे पाहता पाहता आणिला श्रवणपथा मराठिया. श्री व्यासादिकांचे उन्मेख राहटती जेथ साशंक तेथ मीही रंक एक सावळी करी. परी गीता ईश्वरू भोळा ले व्यासोक्ती कुसुममाळा तरी माझी या दुर्वादळा ना न म्हणे. क्षीरसिंधूच्या तटा पानिया येती गजघटा तेथ काय मुरकुटा वारी जत असे. पाख पुढे पाखरू नुडे तरी नभीच स्थिरू गगन आक्रमी सत्वरू गरुडही ते. राजहंसाचे चालणे भूतळी झाले शहाणे अनिक काय कोणे चालावेची ना. जी जी आपुलेनी अवकाशे अगाध जळ घेपे कलशे चुळी चुळीपणा ऐसे भरून न निघे. दिव दिवटीच्या अंगी थोरी तरी ते तेज बहुधरी वाती आपल्या परी अनिच की ना. जी समुद्राचे नि पैसे समुद्री आकाश आभासे थिल्लरी थिल्लरा ऐसे बिंबेची पये. तेवी वा व्यासादिक महामती वावरो येती ये ग्रंथी मा आम्ही ठाको हे युक्ती न मिळे की. जे सागरी जळचरे संचरती मंदरा खाळे ते देखुनी शफरे एरे पोहोन लहाती.
अरुणांगा जवळिके म्हणून देखे सूर्याते, मा भूतळीची न देखे मुंगी काही. या लागी आम्हा प्राकृता देशी काळे बंदे गीता, म्हणणे अनुचिता कारण नोहे. आणि बापू पुढा जाय ते घेत पाऊलाची सोय, मा बाळ ये तरी न लाहे पाहो काही. तैसा व्यासोचा मागोवा घेतो, भाष्यकारा ते वाट पुसतो, अयोग्य मी न पोहोचू के जाई. पृथ्वी जयाचे ने क्षमा, नुबगे स्थावर जंगमा, जयाचे ने अमृते चंद्रमा निववी जगा. जयाचे अंगिक असके तेज लाहोने अर्के, अंधाराचे सावाईके लोटी जत आहे. समुद्रा जयाचे तोय, तोया जयाचे माधुर्य, माधुर्या सौंदर्य जयाचे ने. पवना जयाचे बळ, आकाश जेणे पगळ, ज्ञान जेणे उज्ज्वळ चक्रवर्ती. वेद जेणे सुभाष, सुख जेणे सोल्लास, हे असो रूपस विश्व जेणे. तो सर्वोपकारी समर्थू, सद्गुरु श्री निवृत्तीनाथू, राहटत असे मज आतू रिघोनिया. आता ऐती गीता जगी, मी सांगे मराठिया भंगी, एथके विस्मया लागी ठावो आहे. श्री गुरुचे नावे माती, डोंगरी जयापाशी होती, तेने कोळीये त्रिजगती एकवद केली. व चंदने वेदली झाडे, झाली चंदनाचे नि पाडे, वसिष्ठे मानिली की भांडे भानुसी छाटी. मा मी तव चित्तातिला, आणि सद्गुरु ऐसा दादुला, जो दिठवेनी आपुला बैसवी पदी. आधीची देखणे दृष्टी, वरी सूर्य पूर्वी पाठी, ते न दिसे ऐसी गोठी तेही आहे. म्हणून माझे नित्य नवे श्वासोश्वासे प्रबंध होवावे, श्री गुरु कृपा काय नोहे ज्ञानदेव म्हणे. या कारणे मिया श्री गीतार्थू मराठिया केला लोका या दिठीचा विषो. परी मराठे बोल रंगे, कवळीता बै गीतांगे, गातयाची पांगे एकाडता नोहे. म्हणून गीता गाओ म्हणे, ते गाणिवे होते लेणे, तरी का उणे गीताची आणीत. सुंदर अंगी लेणे न सुये, तै तो मोकळा शृंगार होय, ना मोकळे तरी उणे गीताही आणीत. मोतियाची जैसी जाती, सोनियाही मान देती, ना तरी मानविती अंगेची सडी.
नाना गुंफिली का मोकळी उनी न होता परिमळी, वसंतागमीची वाटोळी मोगरी जैसी. तैसा गाणिवे ते मिरवी, गीते वीण रंग दावी, तो लाभाचा प्रबंध ओवी केला मिया. अबाल सुबोध बो अबाल सुबोधे ओवी तेने प्रबंधे, ब्रह्मरस सुस्वादे अक्षरे गुंथिली. आता चंदनाच्या तरुवरी परिमळा लागी फुलवरी, पारुखने जियापरी लागे नाकी. तैसा प्रबंधू हा श्रवणी लागत खेव समाधी आणि ऐकिल्या वाखानी काय व्यसन न लभी. पाठ करिता व्याजे पांडित्य येती वेशजे, ते अमृता ते नेनिजे फावलिया. तैसे नियाईतेपणे कवित्व झाले उपेने, मनन निधिदास श्रवणे जिंतले हो जिंतले आता. हे स्वानंद भोगाची सेल भलतयाशीची देईल, सर्वेंद्रिया पोषवील श्रवणा करवी. चंद्राचे आंगवणे भोगुनी चकोर शहाणे, परिफावे जैसे चांदणे भलतयाही. तैसे अध्यात्मशास्त्री ये अंतरंगची अधिकारी ये, परी लोकू एक वाक्चातुर्य होईल सुखिया. ऐसे श्री निवृत्तीनाथाचे गौरव आहे जी साचे, ग्रंथू नोहे हे कृपेचे वैभव ते. क्षीर संधू परिसरी शक्तीच्या कर्णकुहरी, नेनौके श्री त्रिपुरारी सांगितले जे. तै श्री क्षीर कल्लोळा आतू मकोदर मकरोदरी गुप्तू, होता जयाचू हातू पैठे झाले. तो मत्स्येंद्र सप्तशृंगी भेटावया चौरंगी, भेटावया चौरंगी, तो मत्स्येंद्र सप्तशृंगी भग्नावया चौरंगी, भेटला की तो सर्वांगी संपूर्ण दाहाला. मग समाधी अभ्युथया भोगावी वासना यया, ते मुद्रा श्री गोरक्ष राया दिधली मिनी. ते ने योगाब्जिनी सरोवरू विषय विध्वंसेक विरू, ते पदी का सर्वेश्वरू अभिषेकिला. मग तीही ते शांभव अद्वयानंद वैभव संपादिले सप्रभव श्री गहिनीनाथा. तेने कळी कळी तू भूता आला देखुनी निरुता, ते आज्ञा श्री निवृत्तीनाथा दिधली ऐसी. ना आदिगुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा, बोधाचा हा संसरा झाला जो अमुते. तो हा तू घेऊनी आघवा कळी गिळतया जीवा, सर्व प्रकारी धावा करी पावेगी. आधीच तव तो कृपाळू वरी गुरु आज्ञेचा बोलू, झाला जैसा वर्षा काळू खवळणे मेघा.
मग आर्ताचे नि ओरसे गीतार्थ ग्रंथन मिसे, वर्षला शांतरसे तो हा ग्रंथू. तोची पुढा मी बापिया मांडला आरती आपुलिया, की यासाठी एवढिया आणिलो यशा. एवं गुरुक्रमे लाधले समाधी धन जे आपुले, ते ग्रंथ बोधुनी दिधले गोसावी मज. वाचुनी पढे ना वाची ना सेवाही जाणे स्वामीची, ऐसिया मज ग्रंथाची योग्यता के असे. पैसातची गुरुनाथे निमित्त करुनी माते, प्रबंध व्याजे जगाते रक्षिले जाना. तरी पुरोहित गुणे मी बोलिलो पुरे उणे, ते तुम्ही माऊलीपणे उपसाही जोजी. शब्द कैसा घडिजे, प्रमेय कैसे पा चढिजे, अलंकारू म्हणिजे काय ते उणे. साई खडे चेने बाहुले चालविता सूत्राचे ने चाले, तैसा माते दावित बोले स्वामी तो माझा. या लागी गुणदोष विशिक्ष या लागी गुणदोष विशी क्षमावीन विशेष, जे मी संजात ग्रंथलो देख आचार्य की. आणि तुम्हा संताच्या सभे जे गीते ओढवले हे खांबे, आणि तुम्हा संताच्या सभे जे उणीवेसी ठाके उभे, ते ग्रंथ ते ते पूर्ण नोहे ते लोभे तुम्हासीच कोपे. शिवतिल्या परिसे लोहातुयाचे अवदसे, न मुकी जे ऐसे तै कवना बोलू. ओहळे हेची करावे जे गंगेचे अंग ठाकावे, मग गंगा जरी नोहावी तै तो का करी. म्हणून भाग्य योगे बहुवे तुम्हा संताचे मी पाय पातलो आता केला आहे उणे जगी. पहा पहा माते तुम्हा अहोजी माझे ने स्वामी, मज संत जोडून तुम्ही दिधले ते तेने सर्व कामी संपूर्ण झालो परिपूर्ण झालो. पहा पहा माते तुम्हा सांगडे माहेर जेने सुरवाडे, ग्रंथाचे अळियाडे सिद्धी गेले. जी कनकाचे निखळ पोतो येईल भूमंडळ, चिंता रत्ने कुळाचळ निर्मू येती. साताही हो सागराते सोपे भरिता अमृते, दुवाड नोहे ताराते चंद्र करिता. कल्पतरूचे आराम लाविता नाही विषम, परिगीतार्थाचे वर्म निवडू नये. तो मी एकू सर्वमुखा बोलोनी मराठिया भाखा, करी डोळे वरी लोका घेओ ऐसे जे. हा ग्रंथ सागरू एवढा उतरुनी पैलकडा कीर्तिध्वजाचा झेंडा नाचे झोका. गीतार्थाचा आवारू कलशेशी महामेरू रचुनी माझी श्री गुरु लिंग जे पूजे. गीता निष्कपट माय चुकोनी ताने हिंडे जे वाय ते माय पुता भेटी होय हा धर्म तुमचा. तुम्हा सज्जनाचे केले आकळूनी जी मी बोले ज्ञानदेव म्हणे थे फुले तैसे नोहे. काय बहु बोलो सकळा मेळविले जन्मफळा ग्रंथसिद्धीचा सोहळा दाविला जोहा. मिया जैसे जैसे आशा केला तुमचा भरोसा ते पुरवणी बहु असा आणिलो सुखा. मजलागी ग्रंथाची स्वामी तुझी दृष्टी सृष्टी जे हे केली तुम्ही ते पाहुणे हासो आम्ही विश्वामित्राते. जे असोनी त्रिशंकू दोषे धातही आणावे ओसे ते नासिते की जे की ऐसे निर्मावे नाही. शंभू उपमन्यूचे मोहे क्षीरसागरू केला आहे येथ तीही उपमे सरी नोहे. जे विषगर्भुकी की अंधकारू निशाचरा गिळिता सूर्य चराचरा धावा केला तरी खरा ताऊनी गीटो. तातल्या जगा कारणे चंद्रे वेचिले चांदले तया सदोषा केवी म्हणे सारिखे हे. म्हणून तुम्ही मजसंती म्हणून तुम्ही मजसंती त्रिजगती हा म्हणून तुम्ही मजसंती ग्रंथ रूप जो हा त्रिजगती उपयोग केला तो पुरती निरुपमजी. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन सिद्धी गेले येथ माझे जी उरले पायीकपण. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे पसाय दान हे. जे खळाविची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछेल तो ते लाहो प्राणीजात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठाची मांदियाळी अनवर्त भूमंडळी भेटतो या भूता. चला कल्पतरूचे अरव चेतना चिंतामणीचे गाव बोलती जे अर्णव पियुषाचे. चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होईनी तिही लोकी भजी जो आरुमुखी अखंडी. आणि ग्रंथोपजीवे विशेषी लोके द्रष्टा दृष्ट विजय होवा वेगी. एथ म्हणे श्री विश्वेश्वराहो हा होईल दान पसाहो येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. ऐसे युगी परिकळी आणि महाराष्ट्र मंडळी श्री गोदावरीच्या कुळी दक्षिण लिंगे त्रिभुवन एक पवित्र अनादी पंचकोश क्षेत्र जेथ जगाचे जीवन सूत्र महालया असे. तेथ यदुवंश विलासू सकल कळा निवासू न्यायते पोषी क्षितिषु रामचंद्रू. तेथ महेशान्वय संभूते श्री निवृत्तीनाथ सूते केले ज्ञानदेव गीते देशी कारे लेणी. एवं भारताच्या गावी भीष्मनाम प्रसिद्ध पर्वी श्रीकृष्णार्जुन बर्वी गोठी जे केली. जे सकळ जे उपनिषदाचे सार सर्व शास्त्राचे माहेर परमहंसी सरोवर सेविजे जे. ते गीतेचा कलशु संपूर्ण अष्टादशु म्हणे निवृत्ती दासू ज्ञानदेव. पुढती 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 ये ग्रंथ पुण्य संपत्ती सर्व सुखी सर्वभूती संपूर्ण होईजे. शके बाराशे बारोत्तरे ते टीका केले ज्ञानेश्वरे सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. इति श्री ज्ञानदेव विरचिताय भावार्थ दीपिकाया अष्टादशोध्याय. श्री एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरी ग्रंथाचे संशोधन केल्यानंतर त्यासंबंधी केलेल्या ओव्या. शके पंधराशे सहाोत्तरी तारण राम संवत्सरी एका जनार्दनी अत्याद अत्यादरे गीता ज्ञानेश्वरी प्रतिशुद्ध केली. ग्रंथ पूर्वीचा अतिशुद्ध परी पाठांतरी शुद्ध अबद्ध तो शोधून या एवविध प्रतिशुद्ध सिद्ध ज्ञानेश्वरी. नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका नमो नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका जयाची गीतेची वाचिता टीका ज्ञान होय स ज्ञान होय लोका अतिभाविका ग्रंथार्थिया. बहुकाळ पर्वणी गोमटी भाद्रपदाशी कपिला षष्ठी प्रतिष्ठानी गोदातटी लेखन कामाठी संपूर्ण झाली. ज्ञानेश्वरी पाठी जो ओवी करील मराठी तेने अमृताच्या ताटी नरोटी ठेवली. कृष्णार्पणमस्तु. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. योगेश्वर भगवान की जय.